शुक्रवारी राष्ट्रवादी भवन कार्यालयात जिल्हा समन्वयक आमदार यशवंत माने यांच्या प्रमुख उपस्थितीत महत्वाची बैठक पार पडली. सुरुवातीला माजी मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या फोटोस पुष्पहार घालून बैठकीस सुरुवात करण्यात आली. यावेळी व्यासपीठावर जिल्हा समन्वयक आमदार यशवंत माने, जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, माजी आमदार रविकांत पाटील, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, किशोर पाटील, सेवादल अध्यक्ष प्रकाश जाधव, महिला शहराध्यक्ष संगीता जोगधनकर, शशिकला कसपटे, लता ढेरे, अल्पसंख्याक अध्यक्ष अमीर शेख, इरफान शेख, सामाजिक न्याय अध्यक्ष राजू बेळनवरू, अनिल बनसोडे, महिला प्रदेश उपाध्यक्ष सायरा शेख, फारुख मटके, आनंद मुस्तारे, संजय मोरे, युवक प्रदेश सरचिटणीस चेतन गायकवाड, सनी देवकते, युवती अध्यक्ष किरण माशाळकर, विद्यार्थी अध्यक्ष पवनकुमार पाटील, कार्याध्यक्ष दत्तात्रय वाघमोडे, मंदाकिनी तोडकेरी, ओबीसी विभाग अध्यक्ष अनिल छत्रवंत यांची उपस्थिती होती. सुरुवातीस महिला अध्यक्ष संगीता जोगधनकर यांनी जिल्हा समन्वयक आमदार यशवंत माने यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यानंतर बैठकीस सुरुवात करण्यात आली. यानंतर विद्यार्थी आघाडी व महिला आघाडी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. Solapur शहर युवती अध्यक्षपदी किरण माशाळकर यांची निवड करण्यात आली. त्याबद्दल समन्वयक यशवंत माने यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. महिला शहराध्यक्ष संगीता जोगधनकर आणि कार्याध्यक्ष चित्रा कदम यांनी जाहीर केलेल्या नूतन कार्यकारिणी याप्रमाणे: अर्चना प्रक्षाळे शहर उपाध्यक्ष प्रभाग क्रमांक पंधरा, लक्ष्मी माशाळकर सरचिटणीस प्रभाग पंधरा, प्रतिमा चौकुले शहर उपाध्यक्ष, शोभा गायकवाड विधानसभा मध्य कार्याध्यक्ष, दीपाली गायकवाड विधानसभा मध्य प्रभाग बावीस अध्यक्षा, शहनाज शेख सचिव, निलोफर शेख प्रभाग अध्यक्ष, रेश्मा विजापुरे प्रभाग बावीस कार्याध्यक्ष, मीना जाधव सचिव, पुष्पा नाईकवाडे प्रभाग सचिव, जैतुनबी सचिव, बेगम शेख सचिव, शोभा आनंद स्वामी शहर संघटक, अश्विनी पवार शहर सरचिटणीस, सुनीता बिराजदार शहर उपाध्यक्ष, संगीता गायकवाड शहर सरचिटणीस, प्रमिला प्रकाश स्वामी शहर उपाध्यक्ष, लक्ष्मी लहू पवार सचिव, डॉक्टर प्रोफेसर भाग्यश्री श्याम राठोड शहर सरचिटणीस, मंजुषा डोईफोडे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.